महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे अध्यक्ष राहुल दुबाडे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना मुंबई अध्यक्ष सायली लांडगे, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष आशा पालवे यांनी अहिल्यानगर येथील बाबा शेख हे पोलीस खात्यात काम करत होते. रिटायरमेंट नंतर त्यांचे व त्यांच्या पत्नीचे निधन झालं. त्यांच्यानंतर त्यांचा अपंग मुलास अहमद शेख यांना 10 वर्षानंतर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून पेन्शनचे काम करून दिले, अशी माहिती महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना मुंबई अध्यक्ष सायली लांडगे यांनी दिली आहे.
मी शेख बाबा अहमद, अहमदनगर, महाराष्ट्र. पोलीस बाई संघटनेमुळे माझ्या वडिलांच्या पेन्शनचं काम झालेलं आहे. मी फार भरपूर त्रास सहन केलेला आहे. सगळ्या प्रश्नावर मी मात केलेली आहे आणि संघटनेमुळे मला आज यश मिळालेलं आहे. आशा पालवे या जिल्हाध्यक्ष यांच्यामार्फत हे सगळं माझं काम यशस्वी झालेलं आहे.
किती वर्ष झाले तुमच्या वडिलांना फोन?
वडील 1993मध्ये वारले.
1993.
हां, 15-20 वर्ष, 20 वर्ष झाले.
अच्छा.